रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे दत्तगुरूंचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. उंबराचं उंबर किती छान, उंबराचं उंबर किती छान, दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. उंबराचं उंबर किती छान, उंबराचं उंबर किती छान, दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. दत्ताच्या मंदिरी कुत्र्यांचा वेडा, दत्ताच्या मंदिरी कुत्र्यांचा वेडा, कुत्र्याचं पिल्लू किती छान, कुत्र्याचं पिल्लू किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. उंबराचं उंबर किती छान, उंबराचं उंबर किती छान, दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. दत्ताच्या मंदिराला गाईचा वेडा, दत्ताच्या मंदिराला गाईचा वेडा, गाईचा बछडा किती छान, गाईचा बछडा किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. उंबराचं उंबर किती छान, उंबराचं उंबर किती छान, दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. दत्ताच्या मंदिराला तुळशीचा वेडा, दत्ताच्या मंदिराला तुळशीचा वेडा, तुळशीच्या मंजुळा किती छान, तुळशीच्या मंजुळा किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. उंबराचं उंबर किती छान, उंबराचं उंबर किती छान.
दत्ताला तीन शिर एकच मान. दत्ताच्या मंदिराला भक्तांचा मेळा, दत्ताच्या मंदिराला भक्तांचा मेळा. दत्ताची मूर्ती शोभे किती छान, दत्ताची मूर्ती शोभे किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. उंबराचं उंबर किती छान, उंबराचं उंबर किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान, एकच मान. धन्यवाद.